रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर अ, आपल्यासोबत आहेत अ, माऊलीजी खंडागळे. अ, तुम्ही अ, जो काही बोरी खोडद गट आहे येथील सर्व मतदारांना संक्रांतीच्या काय शुभेच्छा द्याल?
अ, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आज मकर संक्रांत, सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि वातावरणामधला जो बदल आहे तो आजच्या दिवसापासून होतो आणि याला एक थोडीशी पारंपरिक, पौराणिक आणि धार्मिक अ, पार्श्वभूमी देखील आहे. या मकर संक्रांतीच्या सुरुवातीला तालुक्यातील तमाम जनतेला, बोरी खोडद जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपली जी काही पारंपरिक सण आहेत त्या सणांपैकी हा अत्यंत महत्त्वाचा सण असतो आणि त्या सणाच्यासाठी आज आपण खरं तर तिळगुळ एकमेकाला देत असतो आणि तिळगुळ देऊन एकमेकाने एकमेकाशी गोड बोलावं हा एक जुना पारंपरिक प्रघात आहे. तिळाचं तिळामध्ये असलेली उष्णता आणि गुळातला असलेला गोडवा याच्यामुळं तुमच्या जीवनामध्ये एकमेकांच्या अ, वागण्यामध्ये गोडवा यावा ही खरं तर त्याच्या मागची एक भूमिका आहे आणि तोच गोडवा, अ, तीच भूमिका घेऊन अ, मी आम्ही सगळेजण इथे काम करत असतो. तर या मकर संक्रांतीच्या निमित्तानं तमाम मायबाप जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा.